आपण सदैव जगातल्या अनेक समस्यांवर सल्ला मसलत करत असतो. खरं तर आपल्या सर्वांना या जगात सकारात्मक बदल घडवण्याची संधी असते. पण माझ्यासारख्या बहुतेक लोकांना असे वाटते की मी अगोदरच खूप बिझी आहे आणि असंही करून करून मी किती करू शकतो. कदाचित हे बरोबरसुद्धा आहे. भारतात तब्बल सात पॉईंट पाच कोटी लोक गरीब आहेत. चार कोटी लोक मुलांपर्यंत शिक्षण पोचतच नाही. अशा कितीतरी मोठं मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये आपण एकटे करू तरी काय शकणार? असे विचार जेव्हा माझ्या मनात येण्यास सुरू होतात तेव्हा मला ही गोष्ट आवर्जून आठवते. ही गोष्ट बघितल्यावर तुम्हालाही कदाचित ती आठवेल. चला तर मग पाहूया ती अप्रतिम गोष्ट. गोष्ट आवडली तर नक्की लाईक करा आणि सोबतच आपल्या Sushas Life चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्रत्येक रविवारी सकाळी मी घराजवळ असलेल्या एका उद्यानाच्या भोवती फेरफटका मारायला जायचो. त्या उद्यानाच्या कोपऱ्यावर एक सुंदर असा तलाव होता. प्रत्येक वेळी जेव्हा मी त्या उद्यानाच्या भोवती फिरत असतो असायचो तेव्हा मला एक वयोवृद्ध महिला पाण्याच्या काठावर बसलेली दिसायची. तिच्यासोबत एक लहान पिंजराही दिसायचा. गेल्या रविवारी माझी उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली की ती वृद्ध महिला तिथे काय करत असावी, म्हणून मी माझा फिरणं थांबवून त्या वृद्ध महिलेकडे गेलो. जसजसं मी जवळ जात होतो मला समजले की तो धातूचा पिंजरा खरं तर एक छोटा सापळा होता. त्या सापळ्यांच्या अवतीभोवती तीन कासव हळूहळू फिरत होते आणि चौथे कासव त्या वृद्ध महिलेच्या मांडीवर होतं. ती त्या कासवाच्या कवचाला खूप अलगदपणे साफ करत होती. मी म्हणालो, नमस्कार, मी तुम्हाला दर रविवारी सकाळी इथे बघत असतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी एक विचारू शकतो का? या कासवांसोबत आपण काय करत आहात? त्या वृद्ध महिला हसल्या आणि म्हणाल्या, मी त्या कासवांचे कवच आहे ते साफ करत आहे. कासवांच्या त्या कवचावर कधी शेवाळ असतं तर कधी घाणीचा थर साचलेला असतो. त्यामुळे कासवाची उष्णता शोषून घेण्याची क्षमता कमी होते. त्यांना यामुळे पोहायला सुद्धा त्रास होतो आणि फक्त याचमुळे त्यांचं कवचसुद्धा कमकुवत होऊन जातात. मी म्हणालो, वा, खरोखरच खूप छान. त्या पुढे म्हणाल्या, मी प्रत्येक रविवारी सकाळी काही तास या तलावातील छोट्या छोट्या कासवांना मदत करत असते. हा बदल घडवण्याचा माझा विचित्र मार्ग आहे. मग मला प्रश्न पडला. मी म्हणालो, बरं, मग तुम्हाला नाही का वाटत की तुम्ही तुमचा वेळ अजून चांगल्या पद्धतीने घालवू शकता? म्हणजे मला वाटतं की तुम्ही खूप दयाळू आहात आणि तुमचे प्रयत्न पण खूप चांगले आहेत. परंतु जगभरातील तलावांमध्ये असे कितीतरी कासव राहत असतील आणि यापैकी नव्याण्णव टक्के कासवांना तुमच्यासारखे दयाळू लोक नसतील भेटत. मग मला सांगा, तुमचा हा प्रयत्न मोठा बदल कसा घडवणार?
त्या वृद्ध महिला पुन्हा हसल्या. त्यानंतर मांडीवरच्या कासवाकडे पाहिलं आणि त्याच्या कवचावरचं शेवटचं शेवाळ काढत त्या म्हणाल्या, हे छोटंसं कासव जर बोलू शकलं असतं तर त्याने तुम्हाला नक्की सांगितलं असतं की मी आत्ता त्याच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल घडवून आणला आहे. कदाचित आपण संपूर्ण जग बदलण्यास आत्ता तरी सक्षम नसेन, पण कमीत कमी त्यामधला छोटासा एक भाग मात्र आपण आत्ता बदलू शकतो. हा विचार नका करू की आपण काय करू शकत नाही, हा विचार करा की आपण काय करू शकतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांना अनेक प्रकारच्या मदतीची गरज असते. आपण तिथूनच सुरुवात करू शकतो. जगात जो बदल आपल्याला बघायचा आहे तो प्रथम स्वतःमध्ये घडवा, त्यानंतर आजूबाजूच्या लोकांमध्ये तो घडवण्याचा प्रयत्न करा. तुमचा एक छोटासा बदल घडवण्याचा प्रयत्न कोण कोणाच्या तरी आयुष्यात खूप मोठा बदल घडवेल हे मात्र निश्चित. ही कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.